शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली दिनांक 3 September 2025. प्रश्न क्रमांक 1. महाराष्ट्रात पोस्टाची तिकिटे, नोटा कोठे छापतात? उत्तर नाशिक. प्रश्न क्रमांक 2. 60 वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा केला जातो? उत्तर हिरक महोत्सव. प्रश्न क्रमांक 3. अंतराळात उड्डाण करणारे पहिले मानव कोण? उत्तर युरी गागारिन, रशिया. प्रश्न क्रमांक 4. कोणत्या धातूला द्रवरूप धातू म्हणतात? उत्तर पारा. प्रश्न क्रमांक 5. द्राक्षे फळांसाठी प्रसिद्ध जिल्हा कोणता? उत्तर नाशिक. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.